हॅलो, हाय, या सगळ्यांनी हरभरे खायला. हे बघा हरभऱ्याची झाडे, हे बघा दिसताय. अजून कवळे आहे, पण खाऊन घ्यायचे बघ. मस्त शेतात डायरेक्ट तोडायचे आणि खायचे. रानमेवा खूप मस्त आहे. तुम्ही शेती बघितली होती ना मागं, आपण व्हिडिओ काढला होता त्यावेळेस इथे टमाटे होते, टमाटे. त्याच्यात माझ्या मम्मीने त्यांनी आता हरभरे लावले. एवढे हरभरे भरपूर हरभऱ्याचे घाटे आले म्हणून त्याला भाजी घेता नाही येणार. हरभरे तयार झाले. मला इथं विळा लागलाय कांदा कापताना, तर आग होती. हरभरे खाता येत नाही पण ट्राय करते. खूप हरभरे, खूप खूप खूप. हे बघा, बघायचे का? हे बघा, काही झाडांचे निब्बर झालेले. हा आमचा कापूस आहे आणि इथं ज्वारी आहे. आज रात्री आम्ही ज्वारीचा हुळा करणार आहे. हुळा माहिती आहे का? ज्वारीचा हुरडा. आज आहे ना आमच्या तिथं हुरडा पार्टी आहे. सोबत फक्त मी, मम्मी, ब्रो आणि आमच्या वहिनी मयुरी. छान आहे ना?